दर्शकांनो, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मी नेहा अगदी मनापासून स्वागत करते. मेंदू मेंदू हा आपल्या शरीरातील सर्वात महत्वाचा अवयव मानला जातो आणि मेंदूमुळेच आपल्या शरीरातले सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवलं जाते. जर आपल्या मेंदूला धक्का लागला किंवा आपल्या मेंदूला काहीतरी झालं तर पूर्ण आपल्या शरीराचं जे रुटीन आहे ते विस्कळीत होऊन जातं. आज आपण मेंदू या विषयावरती बोलणार आहोत. जीएम न्यूजच्या माध्यमातून आज आपण अ, जे न्यूरोसर्जन असतात आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. आज मी आलेली आहे अमरावती येथे.
अमरावती येथील अलायन्स हॉस्पिटल गेली एक वर्ष झाले आहे अमरावतीमध्ये सेवा देत आहेत. इथले जे संचालक आहेत डॉक्टर अमोलजी ढगे सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण आज मेंदू या विषयावरती त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्याचबरोबर अलायन्स हॉस्पिटल येथे नेमकी काय ट्रीटमेंट केलं जाते, कुठल्या आजारांवरती ट्रीटमेंट होते आणि त्याचबरोबर सगळ्या सुविधा एकाच छताखाली तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहेत याची सुद्धा आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. सर्वात आधी डॉक्टर अमोल ढगे सरांचं आपल्या आपल्याला जीएम न्यूज मध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
सर, जसं की एक वर्ष झाली आहेत अलायन्स हॉस्पिटलला, सर्वात आधी तर मला हे सांगाल की अलायन्स हे नाव आपण हॉस्पिटलला का बरं दिलं आहे? अलायन्स शब्दाचा अर्थ नेमका काय होतो, काय सांगाल आमच्या दर्शकांना?
अलायन्स दर्शन सगळ्या दर्शकांना माझ्याकडनं नमस्कार. मी डॉक्टर अमोल अरुण ढगे, न्यूरोसर्जन, अमरावती इथे कार्यरत आहे आणि आता अलायन्स हॉस्पिटलचं संचालक आहे.
हम्म.
सगळ्यात पहिले अलायन्स का? अलायन्स म्हणजे एक संघटन आहे आणि मी आणि माझे दोन मित्र मिळून आम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं आहे.
हम्म.
मी न्यूरोसर्जन, माझे मित्र स्वप्नील मोलके हे नेफ्रोलॉजिस्ट आहे आणि डॉक्टर स्वप्नील रुद्रकार हे इंटेन्सिव्हिस्ट अँड फिजिशियन आहे.
हम्म. बरं.
आम्ही तिघे मिळून हे हॉस्पिटल सुरू करण्याची संकल्पना सुरू केली आणि नावावर बरेच विचार विनिमय झाले की काय नाव ठेवायचं, कसं ठेवायचं, आणि सगळ्यांचं मत असं पडलं की अलायन्स is अलायन्समुळे एक संदेश पण जातो की हाऊ कोलॅब म्हणजे सगळे एकत्रित येऊन कसं चांगलं राहावं आणि आपण कशी प्रगती करू शकतो.
हम्म. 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 एकत्र कसं राहावं.
तर आमचा हाच उद्देश आहे की अलायन्स मीन्स आम्ही सोबत राहून आम्हाला प्रगती करायची आहे आणि पेशंटला सेवा द्यायची आहे.
हम्म हम्म. बिलकुल. अर्थातच अलायन्स म्हणजे संघटन तयार करून म्हणजे एकत्र एकोप्याने कसं समोर जाता येईल, कशी प्रगती करता येईल असं ना असं विचार ठेवूनच तुम्ही हॉस्पिटलला नाव दिलेलं आहे.
हो, या
सर, याचबरोबर आता अलायन्स हॉस्पिटलमध्ये नेमकी काय काय आजारांवरती ट्रीटमेंट मिळणार आहे अमरावतीकरांना किंवा आजूबाजूच्या लोकांना, काय काय इथे आजारांवरती ट्रीटमेंट मिळणार आहे त्याबद्दल आम्हाला सर्वात आधी माहिती द्या.
अलायन्स हॉस्पिटलमध्ये आम्ही मुख्यतः तीन ते चार डॉक्टर आहे.
बरं.
मी न्यूरोसर्जन आहे, माझ्यासोबत नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर स्वप्नील मोलके आहे आणि intensivist and physician doctor Swapnil Rudrakar आहे आणि डॉक्टर अश्विनी ढगे ह्या ओरल अँड मॅक्सिलोफेशियल सर्जन आहे.
हम्म. हम्म. बरं. ओके.
आम्ही तिघे सोबत आहेच, पण परंतु आमच्याकडे व्हिजिटिंग डॉक्टरची टीम आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, Then general surgeons आहे, गायनेकॉलॉजिस्ट आहे आणि युरो सर्जन्स पण इथे येऊन सर्जरी करतात.
हम्म. हम्म. बरं.
तर ओव्हरऑल आमच्याकडे सगळं सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे.
हम्म हम्म.
ठीक आहे.
सर, आता ज्या काही गोष्टी लागत असतात, आता बऱ्याचशा ऍडव्हान्स सुविधा आलेल्या आहेत हॉस्पिटलमध्ये, पण विज्ञान खूप समोर गेलेलं आहे, बऱ्याचशा टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत. अलायन्स हॉस्पिटलमध्ये काय ऍडव्हान्स गोष्टी, ऍडव्हान्स सुविधा लोकांना मिळणार आहे, जनतेला मिळणार आहे?
ॲडव्हान्स सुविधा सगळ्यात महत्त्वाचं कोणत्याही हॉस्पिटलमध्ये असते तो की तुमचा अतिदक्षता विभाग कसा आहे.
बरोबर.
आमच्याकडे अतिदक्षता पाच बेडचा अतिदक्षता विभाग आहे.
बरं.
त्यामध्ये आमच्याकडे दोन व्हेंटिलेटर्स आहे आणि ते अत्याधुनिक जर्मन टेक्नॉलॉजीने, म्हणजे जर्मन मेड व्हेंटिलेटर्स आहे, मॅके व्हेंटिलेटर्स.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर आमच्याकडे मॉनिटरिंगसाठी सेवन पॅरा मॉनिटर्स आहेत. त्यामध्ये तुमचा पल्स, बी पी, सॅच्युरेशन सोबतच तुमचं इन्व्हेसिव्ह बी पी मॉनिटरिंग आणि कार्बन डायऑक्साईड मॉनिटरिंग हे सगळं होतं.
हम्म.
तर हे एक अत्याधुनिक सुविधा आहे. सोबतच आमच्याकडे I C यूमध्येच आपण डायलिसिस फॅसिलिटीज पण आहे. जर पेशंट सीक असेल, त्याला त्याचे किडनी फेल झाले असेल, त्याला जर डाय डायलिसिसची गरज पडली तर पेशंटला कुठं हलवायची गरज नाही आहे.
बरं. हम्म. हम्म.
आमच्या I C यूमध्येच डायलिसिस होते. सोबत जर पेशंटला काही पण सर्जिकल काम पडलं तर I C यूच्या बाजूलाच आमची ओ टी आहे, मॉड्युलर ओ टी आहे.
बरं. बरं.
तर लगेचच पेशंट आम्ही तिथे शिफ्ट करू शकतो आणि पेशंटला जी हवी ती सर्जरी आम्ही करू शकतो.
हम्म.
आमच्या ओ टी मॉड्युलर ओ टी आहे. ओटीमध्ये आमच्याकडे म्हणजे advance table, advance lights, then the C arm, operating microscope, all the required instrument जे सर्जरीसाठी लागतात ते आहे.
हम्म. हम्म.
आणि विशेषमध्ये आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ही केअर केले की आमचं हॉस्पिटल संपूर्ण पूर्णतः सगळ्या बेडवर ऑक्सिजन आणि एअरची फॅसिलिटी आहे.
हम्म. हम्म.
कुठेही सिलेंडर घेऊन म्हणजे शेवटच्या क्षणाला धावण्याची गरज नाही. आमच्याकडे बॅकअप सिलेंडर्स आहे, पण प्रत्येक बेड, प्रत्येक आयसीयूचा बेड आणि ओटी सगळं ऑक्सिजननी हे आहे.
हम्म.
जसं कोरोनाच्या वेळेस जी वेळ आली होती ती कधी पुन्हा जर आली तर आम्ही त्यासाठी सज्ज आहोत.
बिलकुल सज्ज आहोत.
हां हां हां
बिलकुल. आणि मी सुद्धा आल्या आल्या बघितलं की खूप ऍडव्हान्स फॅसिलिटीज तर आहेतच, शिवाय इथे खूप क्लीनलीनेस पण आहे, म्हणजे वातावरण एकदम खूप स्वच्छ आहे आणि सगळं निर्मळ आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी सुरुवातीलाच आपले हॉस्पिटल दाखवलेलेच आहे दर्शकांना, तुम्ही हॉस्पिटल सुद्धा बघू शकता. इथलं नेमकं वातावरण कसं आहे, कशा प्रकारे स्वच्छता राखल्या गेलेली आहे आणि ज्या काही ऍडव्हान्स गोष्टी आहेत त्या कशा प्रकारे इथे तुम्हाला मिळणार आहेत. सर, या सगळ्यात गोष्टींमध्ये एक महत्वाचा पार्ट जो असतो तो म्हणजे एज्युकेशन, कारण आजकाल स्पेशालिटीला खूप महत्व झालेलं आहे.
हो हो
आपल्याला कुठलाही आजार झाला तर आपण त्याच स्पेशल डॉक्टर्सकडे जाऊन ट्रीटमेंट घेण्याचं बघत असतो. तुमचं जे एज्युकेशन आहे, तुमचं जे स्पेशल क्वालिफिकेशन आहे ते नेमकं तुम्ही कुठनं घेतलेलं आहे, कुठनं मिळवलेलं आहे, मला त्याही बद्दल सांगा.
मी M B B S, M S, M C H, M C H neurosurgery. माझं education G M C Nagpur, M S general surgery.
हम्म.
नंतर मी M C H neurosurgery G M C केरलामधनं केलं. तिथे मी दोन वर्ष ॲज अ असिस्टंट प्रोफेसर काम केलं.
बरं.
त्यानंतर मी पुन्हा इथे आलो आहे.
बरं.
ठीक आहे. ओव्हरऑल माझं सोळा ते सतरा वर्ष एज्युकेशन झालं आहे.
हम्म.
सोबतच चार ते पाच वर्ष पोस्ट न्यूरोसर्जरी एक्सपिरियन्स आहे.
छान. प्रॅक्टिस. बरोबर.
ठीक आहे.
बिलकुल. म्हणजे छान अनुभव घेऊन तुम्ही अमरावतीकरांना सुविधा देण्यासाठी सज्ज झालेला आहात.
हां, हो
एक वर्ष झालेलं आहे नाही बघता बघता, आणि त्याच आणखीन एवढ्या कमी वेळामध्ये अमरावतीकरांनी खूप छान पाठिंबा दिला आहे, खूप छान सपोर्ट केलेला आहे.
हो.
असाच सपोर्ट अमरावतीकरांचा तुम्हाला लाभत राहो. सर, याचबरोबर आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळून देऊयात. जे काही मेंदूंचे आजार आपण बघत आहोत, खूप लवकर खूप कमी वयामध्ये लोकांना बऱ्याच आजारांनी ग्रासले गेलेले आहेत. मेंदूंचे नेमके कुठले विकार असतात जे की आपण दुरुस्त करीत आहात आणि आता जे काही आपण मेंदूंचे विकार बघत आहोत, हळूहळू खूप काही आजार आहेत, तर ते का बरं येत आहेत, का बरं होत आहेत लोकांना, काय सांगाल?
मेंदूमध्ये बरेचसे आजार आहे. मेंदूचे आजार आपण असे विभागीय करू शकतो की एक तर ट्रॉमा, ॲक्सिडेंट.
हम्म.
ॲक्सिडेंट खूप कॉमन झाला आहे. ॲक्सिडेंटमध्ये मेंदूला मार लागण्याची शक्यता राहतं आणि मेंदूला मार लागल्यावर त्याचं म्हणजे पेशंट सिरियस होऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी प्रिकॉशन्स आपल्याला हे घ्यावं लागेल की सगळ्यांनी प्रथम वेगावर नियंत्रण ठेवायला हवं.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आजकाल मॉडर्न व्हेकल्स आहे, खूप फास्ट होतात, पण आपल्याला वेगावर नियंत्रण ठेवायला.
हम्म.
सो हा यंग जनरेशन आणि सोबतच हेल्मेटचा वापर करायला पाहिजे.
प्रामुख्याने यंग जनरेशन आपण बघ
That is most important.
Important.
हा हेल्मेटचा वापर केल्यास आपण more than eighty percent head trauma avoid करू शकतो.
हम्म, हम्म. बिलकुल.
आणि आपण खरंच म्हणजे मेंदूला जेव्हा मार लागतो, they are all young people.
हम्म, हम्म.
त्यांचं वय ग्रुप म्हणजे अठरा ते तीस, they are very productive age group.
या वयामध्ये. हम्म.
त्यांच्या मागं पूर्ण त्यांच्या फॅमिली असतं आणि आम्हाला पण खूप वाईट वाटतं की एवढा यंग पेशंट जेव्हा दगावतो तर कुठे ना कुठे वाटतं की ही अवेअरनेस जरुरी आहे.
हम्म. हम्म.
हेल्मेट फक्त पोलीस फाईन करतात त्यासाठी न नसून आपल्या स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आणि चांगले हेल्मेट घ्या, ते खूप महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. सुरक्षिततेसाठी आपण बिलकुल.
जस्ट फॉर म्हणजे आपण कुठे रस्त्यावर हेल्मेट आहे, जस्ट एक चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट वापरणं आणि ते व्यवस्थित लावणं.
हा. हम्म, हम्म.
बऱ्याचदा म्हणजे as a neurosurgeon I would like to tell you, बऱ्याचदा आपण हेल्मेट घालतो आणि खालची स्ट्रॅप लावत नाही, पण जेव्हा आपण ऍक्सिडेंट होतो तर हेल्मेट निघून जातं आणि नंतर मेंदूला तर त्याला स्ट्रॅप करणं वगैरे ते व्यवस्थित लावणं जरुरी आहे.
हम्म. येस. हम्म, हम्म, हम्म. अर्थातच काही लोक फॅशन म्हणून हेल्मेट वापरत असतात आणि जे तुम्ही प्रामुख्याने सांगितलेलं आहे आता खरं तर जे काही खाली बंद असतात तर ते लावायला पाहिजेत आवर्जून, जे की कुठलाही ऍक्सिडेंट झाला तर तो हेल्मेट उडून जाऊ नये याची खबरदारी आपण घ्यायला पाहिजे.
येस, हा हो, येस येस.
सर, नेमकंच तुम्ही एक ट्रॉमा बद्दल बोललेला आहात. मेंदूला जर मार लागला तर आधी कोणाकडे जायला पाहिजे? बरेच लोकांना याचंही ज्ञान नाही आहे, बरेच लोकांना याची सुद्धा माहिती नाहीये. कोणाकडे आधी जायला पाहिजे आपण मेंदूला मार लागल्यानंतर?
मेंदूला मार लागल्यानंतर प्रिफरेबली न्यूरोसर्जनकडे जा गेलेलं बेटर राहील, कारण की मेंदूला मार मेंदू ही खूप कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे.
बरोबर. येस.
मेंदूला मार लागल्यावर तुम्हाला न्यूरोलॉजिकल असेसमेंट ही प्रत्येक घंट्या घंट्याला न्यूरोलॉजिकल असेसमेंट करावं लागतं आणि ती प्रॉपरली न्यूरोसर्जनने केलेली बरी राहतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये काही सटल साईन असतात, जसे डोळ्याची पुतळी डायलेट होणं, हार्ट रेट कमी होणं, किंवा पेशंट आपण एक ग्लासगो कोमा स्केल म्हणतो, म्हणजे पेशंटची हळूहळू ड्राउझी होणं किंवा बेशुद्ध अवस्थे, हे न्यूरोसर्जन पटकन ओळखून लगेचच त्याच्यावर इलाज करू शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर न्यूरोसर्जनकडे गेलेलं प्रिफरेबल राहील. बट तुमच्या एरियामध्ये जर न्यूरोसर्जन नसेल तर एनी हॉस्पिटल जायला जाणे जरूर आहे.
हम्म. बरोबर. तर मेंदूला मार लागल्यानंतर प्रथमतः आपण न्यूरोसर्जनकडे जायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती लवकरात लवकर इलाज होईल आणि त्याच्या पुढची सुद्धा ट्रीटमेंट तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळेल. सर, यानंतर आपण बघतो आहे की जे काही पॅरालिसिसचे पेशंट असतात, खूप लवकर किंवा कमी वयामध्ये लोकांना पॅरालिसिस होतो आहे. आधीच्या आधी तर खूप उशिरा होत होतं लोकांना, पण आता खूप लवकर हे सगळं बघायला मिळत आहे. पॅरालिसिस हा कोणत्या लोकांना होऊ शकतो किंवा कोणत्या लोकांना याचा जास्त धोका आहे, हे होऊच नाही यासाठी नेमकं काय करायला पाहिजे?
पॅरालिसिस, अगेन पॅरालिसिसमध्ये काय होतं की मेंदूला रक्तपुरवठा जो राहतो तो कमी होतो. जसा हृदयाला कमी होऊ शकतो तसा रक्तपुरवठा मेंदूला कमी होऊ शकतो. पॅरालिसिस दोन प्रकारचा आहे, एक इस्केमिक अँड हेमोरेजिक.
बरं.
इस्केमिकमध्ये तिथे रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे, म्हणजे आपली जी रक्तवाहिनी आहे ती आकुंचन पावली आहे, त्याच्यामध्ये क्लॉट झाला आणि ती बंद पडली आहे, त्यामुळे समोर रक्तपुरवठा जात नाही.
हम्म. बरं.
दुसरं आता की जेव्हा आपली बीपी खूप हाय राहतं, ती रक्तवाहिनी फाटते आणि मेंदूमध्ये रक्त जमा होतं.
हम्म. हम्म. बरं.
या दोन्ही गोष्टी म्हणजे ट्रीटमेंट थोडं वेगळं आहे, पण मोस्टली ॲट प्रेझेंट हे सगळं वाढलं आहे.
हम्म, हम्म.
तर त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल एक लाईफस्टाईल आहे.
हम्म, हम्म.
स्ट्रेस वाढला आहे, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढले आहे, ते पण होऊ शकतं.
हम्म.
आपलं diet, we have to, म्हणजे जंक फूड भरपूर यूज करतोय, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतंय.
Yes. हम्म. हम्म.
Whenever there is high cholesterol, आपल्या रक्तवाहिन्यामध्ये ते जमा होतं, त्यामुळे रक्तवाहिनी छोटी छोटी होत जातं आणि एक एका म्हणजे एका पॉईंट नंतर ती छोटी झाली आणि रक्तपुरवठा एकदम कमी होऊन जातो.
हम्म, हम्म. बरोबर.
तर smoking, young generation smoking आहे.
yes.
स्मोकिंग आपल्या रक्तवाहिन्याचं जे एन्डोथिलियल असतं त्याला डॅमेज करतं आणि ते प्रोथ्रोम्बोटिक होऊन जातात.
बरं. हम्म.
ठीक आहे. आणि लॅक ऑफ एक्सरसाइज आणि first and and most important is nowadays lack of sleep and stress.
हम्म, हम्म. हम्म. खरंच हे जास्त महत्वाचं आहे.
Lack of sleep हां आणि व्यायाम करणे, ते पण खूप महत्वाचं आहे.
येस. बिलकुल. सर, जे काही तुम्ही मगाशी बोललेले, मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर पुढील समस्या आपल्याला येऊ शकतात. जे काही व्यायामाबद्दल तुम्ही बोललेला आहात, मेंदूला व्यवस्थित रक्तपुरवठा व्हावा यासाठी नेमके कुठले व्यायाम करायला पाहिजे, कुठले एक्सरसाइज करायला पाहिजे, काय सजेशन द्याल?
म्हणजे अशी मेंदूला अशी स्पेसिफिक एक्सरसाइज नाही, but any exercise is better than no exercise.
बरं. हम्म, हम्म.
तर you have to move on. म्हणजे कसं आहे की एक्सरसाइज केल्याने भरपूर फायदे आहे.
हम्म.
वेन एक्सरसाइज सगळ्यात पहिले तर तुमचं फॅट वगैरे कमी होतं.
येस.
जसं मी सांगितलं की आपल्या रक्तवाहिनीमध्ये कोलेस्ट्रॉल जमा होतं, ते एक्सरसाइज केल्याने ते कमी होतं, सर्क्युलेशन वाढतं, बीपी नियंत्रणात राहतो.
हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे. आणि स्ट्रेस सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता, when you walk, जेव्हा वॉक करता आपल्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन नावाचा endorphin release, endorphin is a food feel good neurotransmitter.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ते डिस्ट्रेस करायला मदत करतं आणि in a way that will help.
हम्म, हम्म. नक्कीच. खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. खूप छान माहिती तुम्ही दिलेलीच आहे. सर, यावेळेस अनेक दर्शक अमरावतीकर आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. काय संदेश देऊ इच्छिता ॲज अ न्यूरोसर्जन म्हणून, काय मार्गदर्शन करू इच्छिता जनतेला?
जनतेला मी हे सांगेल की स्वतःची काळजी घ्या.
हम्म.
आजचं युग खूप धकाधकीचं झालं आहे.
बरोबर.
Young generation under tremendous stress आहे. माझ्याकडे बरेच पेशंट हेडेक वगैरेच येतात, पण त्यांना असं म्हणजे काही झालं नसतं, पण they are under very much stress.
हम्म. हम्म, हम्म.
तर मला मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की थोडं पॉज घेणे लाईफमध्ये जरुरी असतं.
हम्म, हम्म.
म्हणजे जसं आपल्या विदर्भात म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतात एक ट्रेंड आहे की वन टू थ्री फोर, म्हणजे दहावी झालं की बारावी करायचं, बारावी झालं की हे करायचं की हे करायचं.
हम्म. बरोबर.
आणि बरेचदा when I was in foreign tour आणि जेव्हा मी बाहेरच्या विद्यापीठात शिक्षण घेतलं, तिथं मला लक्षात आलं की बरेच मुलं बारावी नंतर एक दोन वर्ष पॉज घेतात, ते पूर्ण काहीतरी दुसरं करतात, अंदर ते येतात, मधात पॉज घेतात.
हम्म. हम्म, हम्म.
They take life very easily.
हम्म, हम्म.
But आपल्याकडे असं एक होड लागली आहे की आपल्याला या ठराविक टाइम पिरियडमध्ये सगळं फिनिश करायचं.
करायचं आहे.
लाईफमध्ये तसं काहीच नसतं.
हम्म,
तर मला सगळ्यांना हे सांगू इच्छितो की स्वतःला पण टाइम द्या, थोडा डिस्ट्रेस व्हा, तुम्हाला जे करायचं ते नक्की करा, पण त्याचं अतिरिक्त टेन्शन घेऊ नका, कारण इव्हेंच्युअली हे तुमच्या मेंदूला हॅम्पर करेल.
हम्म. हम्म. बरोबर. बिलकुल.
हा,
शिक्षणाला कुठल्याही वयाची अट नसते. आपण शिक्षण कधी सुद्धा घेऊ शकतो, पण त्याचबरोबर आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःला वेळ देणं खूप महत्वाचं आहे. सरांनी हे आपल्या पुरताच म्हणजे विद्यार्थ्यांनाच नाही तर सगळ्यांनाच हा संदेश दिलेला आहे की सगळ्यांनी आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. त्यामध्ये महिला असो, पुरुष असो या वृद्ध असो. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs>
नमस्कार, मी doctor Swapnil Balabhau Molke, director of Alliance Hospital Amravati. मी इथे किडनी रोग तज्ज्ञ व डायलिसिस तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. येथे आम्ही किडनी संबंधी सर्व प्रकारचे आजारांचा डायग्नोसिस आणि त्याचा उपचार करतो. त्यामध्ये आम्ही ॲक्यूट किडनी इंजुरी, म्हणजे ज्यामध्ये रुग्णांना टेम्पररी रिनल फेल्युअर होते, त्याचा इलाज आणि क्रॉनिक किडनी डिसीज, म्हणजे दीर्घकालीन किडनी मध्ये संबंधी विकार जो असते त्याचा इलाज व त्यासंबंधी लागणाऱ्या सर्व चाचण्या आणि कधीकधी त्या पेशंटला दीर्घकालीन डायलिसिस लागतो, त्याचे पण व्यवस्था इथे आम्ही ठेवलेली आहे. त्यानंतर डायबिटीस संबंधी किडनी विकार, उच्च रक्तदाब संबंधी किडनी विकार व नेफ्रोटिक सिंड्रोम, ज्यामध्ये लघवीमध्ये खूप प्रोटीन लॉस होते पेशंटला, त्याच्यामुळे पायावर सुजून येणे, चेहऱ्यावर सूजन येते, त्याचा पण आपण येथे इलाज करतो. आणि ग्लोमेरुलोनेफ्रायटिस आणि नंतर वात संबंधी जो किडनीचा विकार होतो, जसं कॉमनली एस एल ईमध्ये होणारा स्त्रियांना वात संबंधी किडनी विकार होतो, लुपस नेफ्रायटिस, तिथे आम्ही इलाज करत असतो. आणि क्रिटिकल इलनेसमध्ये आम्ही I C U related dialysis ठेवलेलं आहे. तिथे मेनली आम्ही ॲक्यूट किडनी इंजुरी म्हणजे टेम्पररी डायलिसिस लागणारे क्रिटिकल पेशंट, ज्यांना व्हेंटिलेटर वगैरे आहे, असं पेशंटचे आम्ही डायलिसिस करतो. आणि काही न्यू अपडेटमध्ये प्लाझ्मा फेरेसिस जे लागते कधी कधी पेशंटला, गुलेन बारे सिंड्रोम, तर आम्ही इथे येथे आम्ही प्लाझ्मा फेरेसिस पण करतो. आणि या स सर्व प्रकारचे क्रिटिकल इलनेस, किडनी संबंधी इथे इलाज इथे आम्ही करत आहे.
अलायन्स हॉस्पिटल येथे नेमक्या काय ट्रीटमेंट तुम्हाला मिळणार आहेत, काय सुविधा मिळणार आहेत. जरी तुम्हाला मेंदूंबद्दल म्हणजे सरांबद्दल आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. त्याचबरोबर अलायन्स हॉस्पिटलला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर खाली ॲड्रेस मेन्शन केलेला आहे आणि नंबर सुद्धा बाजूला दिलेला आहे. तरी सुद्धा नक्कीच तुम्हाला कुठल्याही आजारांवरती ट्रीटमेंट मिळवायची असेल तर एकाच छताखाली सगळ्याच सुविधा तुम्हाला अलायन्स हॉस्पिटलमध्ये जरूर आणि जरूर मिळतील. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.